पर्यटन दृष्ट्या केळशी गावाला एक विशेष महत्त्व आहे आणि गावाची रचना पण इतकी सुंदर केलेली आहे की गावातलं पाणी एका ठिकाणी गोळा होतं, ते खाडीला जाऊन समुद्राला मिळतं. पण हे आता तुम्ही बघत असाल तर भरती ही एवढी आलेली आहे मोठ्याने आणि इथं संरक्षण भिंत नसल्यामुळे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल खूप वाळूची धूप होते आणि हेच पाणी आता भरती एवढी मोठी आली असल्याने ती खाडी मार्गे पूर्ण गावामध्ये हे पाणी भरलेलं आहे. तर पाऊस आता नसताना पण गावातल्या काही घरांच्या पायटंड्यांपर्यंत पाणी हे पोचलेलं आहे. तर एवढा संरक्षण भिंताची इतकी आवश्यकता आहे इकडे की त्यामुळेच गावाचं एक वेळ रक्षण होऊ शकेल. दिवसेंदिवस नैसर्गिक आपत्ती या वाढत जात आहेत, तर ती आपत्ती घडल्यानंतर लक्ष देण्यापेक्षा त्या तत्पूर्वीच जर गावाकडे लक्ष दिलं आणि गावाला संरक्षण भिंत किंवा बंधारा असं काय असून जर सुरक्षा दिली तर ते खूप गावासाठी चांगलं असेल.
खरोखर आताची जी परिस्थिती आहे ही बिकटच आहे, बरी भयंकर. पाणी हा भयंकर वाढत चालला आहे सगळीकडे आणि आज नाही उद्या आमची वस्ती इथं जवळपास असल्यामुळं आम्हाला देखील भयंकर त्या गोष्टीचा त्रास आहे. तर लवकरात लवकर बंधारा किंवा संरक्षण भिंतीचा आम्हाला लाभ मिळावा एवढी मी विनंती करतो.
ग्रामपंचायतकडून तिथे बसण्यासाठी बेंचेस वगैरे लावले होते, ते सुद्धा वाहून गेलेले आहेत. इतकी वाईट अवस्था आहे, इतका कचरा आलेला आहे आणि ह्या आधी कधी एवढं पाणी गावात वाढलेलं नव्हतं. जवळजवळ नेहमीच्या भरतीला येणाऱ्या पाण्यापेक्षा कमीत कमी एक 15 ते 20 मीटरनी समुद्र अजून गावाकडे आतमध्ये आलेला आहे. त्यामुळे अजून पुढच्या भरतीला परत मोठा उधाण आहे, त्याला पण पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे गावाला धोका निर्माण झाला आहे. संरक्षण भिंत खूप गरजेची आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी ग्रामपंचायतीकडून किंवा वरच्या लेवलनी प्रस्ताव व्हावे आणि लवकरात लवकर ह्या सगळ्याचा बंदोबस्त व्हावा. नाहीतर गावातल्या घरांना पण शेतीला पण सगळ्यांना धोका आहे. शेतीमध्ये खारं पाणी शिरतं आहे आणि त्याच्यामुळे आज शेतकरी अगोदरच हैराण आहे आणि त्याच्यातून खारं पाणी शिरल्यामुळे या सगळ्या जमिनी नापीक होत चाललेल्या आहेत. त्यामुळे आणि आत्ता तर एवढं पाणी वाढतं त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतजमिनींची वाट लागत चाललेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी सरकारने लक्ष घातलं पाहिजे किंवा सत्तेत असलेल्या लोकांनी लक्ष घातलं पाहिजे. काहीतरी व्यवस्था होणे, नाही तर गावाला खूप धोका आहे. Thank you.
आम्हाला निसर्ग आवडला आहे, चांगलं सगळे लोक चांगले आहेत, पर्यटन स्थळ चांगलं आहे, सर्व चांगलं आहे. पण सुविधा ज्या ठिकाणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ह्या पर्यटन स्थळाला चांगली तेवढी प्रसिद्धी मिळू शकणार नाही. त्यामुळे जर शासनाने याची फार मोठ्या प्रमाणात दखल घ्यायला हवी आणि जी काही व्यवस्था आहे ती जर केली तर आम्हाला पर्यटन चांगलं करता येईल, एवढीच अपेक्षा आहे. ठीक आहे.
आत्ता ह्या ज्या आपण लाटा बघतोय त्या लाटा म्हणजे सगळा बीच आहे, म्हणजे केळशीचा जो फिरण्याचा सगळा बीचचा एरिया आहे तो सगळा ह्या लाटांनी व्यापून हे पाणी आता वस्तीमध्ये शिरायला लागलेलं अशी परिस्थिती आहे. आपण जर इथे खाली बघाल तर हे सगळं पाणी आता ह्या वरती रस्त्यावरती, हा मुख्य रस्ता आहे.